शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी विविध प्रश्नांना वाचा फोडून शेतकऱ्यांच्या समस्या त्वरित निकाली काढण्यात याव्यात या मागणीसाठी शिवसेना उबाठाच्या वतीने सोमवारी 6 नोव्हेंबर हिवरा संगम येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले.
शेतकऱ्याला दिवसभर कंटिन्यू लाईन, शेतकऱ्याला दिवसभर.
यावेळी वाहतूक बंद होऊन वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. अस्मानी संकटामुळे पिकांचे झालेले नुकसान भरपाई मिळविण्यासाठी प्रशासनाकडून होणारी दिरंगाई यामुळे मोठ्या अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांच्या हक्कासाठी शिवसेना उबाठाच्या वतीने महागाव तालुक्यातील हिवरा संगम येथे नागपूर बोरी तुळजापूर राष्ट्रीय महामार्गावर बैलबंडीसह रास्ता रोको आंदोलन करण्यात आले.
या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने चक्काजामचे निवेदन दिले होते. शासनाकडे आम्ही प्रमुख मागण्या केल्या होत्या किंवा शेतकऱ्याच्या कापसाला हमीभाव 10,000 रुपये मिळायला पाहिजे, शेतकऱ्याच्या सोयाबीनला हमीभाव 7,000 रुपये मिळायला पाहिजे व शेतकऱ्यांना 8 तास दिवसा विद्युत मिळायला पाहिजे. त्यानंतर आम्ही या केंद्र शासनाने आयात करार रद्द करण्यासंदर्भात तो एक त्या याच्यात विषय होता आणि शेतकऱ्याच्या जे अतिवृष्टीमध्ये तात्काळ अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करा हा एक विषय होता. या प्रमुख मागण्या घेऊन आम्ही शेतकऱ्यांच्या हितार्थ शिवसेना मैदानात उतरलेली आहे आणि या ठिकाणी शासनाचे प्रतिनिधी जेव्हापर्यंत आम्हाला अस्वस्थ करणार नाही तोपर्यंत आम्ही हा चक्काजाम चालूच ठेवणार आहोत.
शेतकऱ्यांच्या कापसाला 10,000 रुपये हमी भाव जाहीर करावा, सोयाबीनला 7,000 रुपये हमी भाव जाहीर करावा, शेतकऱ्यांना दिवसा 8 तास वीज देण्यात यावी, फेल्युअर झालेले डीपीचे ट्रान्सफॉर्मर एकाच दिवसात बदलवून देण्यात यावे, अतिवृष्टीने अनुदान तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावे, केंद्र शासनाने केलेला आयात करार रद्द करावा अशा विविध मागण्यांचे आंदोलकांनी दिलेले निवेदन मंडळ अधिकारी एम एकुलवार, तलाठी मनोज वाघमारे यांनी स्वीकारले.
आज आपण इथं महागाव तालुक्यात शिवसेनेच्या वतीनं एक आंदोलन करत आहोत. ते कशासाठी की आपण सोयाबीनला भाव, कापसाला भाव, हे मिंदे सरकार नुसतं नावालाच सरकार बनलेलं आहे, पण हे आजकाल शेतकऱ्यांसाठी लुबाडण्यासाठी बसलेलं सरकार आहे. आज आपण प्रमुख 7 मागण्यासाठी बसलेलो आहे. त्याच्यात लाईन आली, शेतकऱ्याचा आता सध्या हंगाम चालू आहे आणि लाईनचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. तर याच्यात आपण आज इथं आंदोलन करत आहोत, पण काही मिंदे सरकारचे लोक हे काय आंदोलनाला प्रतिसाद देत नाही, तर याच्यापेक्षा मोठं जहाल आंदोलन हे शिवसेना करेल, आज मी येथे नमूद करतो.
उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आज शेतकऱ्यांच्या सन्मानार्थ शिवसेनेच्या वतीने हिवरा संगम येथे नागपूर तुळजापूर महामार्गावर विविध मागण्या घेऊन रस्ता रोको करण्यात आले. खरे तर आपल्या देशाला कृषीप्रधान देश म्हटले जाते, इथल्या शेतकऱ्यांना बळीराजा म्हटले जाते. एका दाण्याचा 100 दाणे करणारा शेतकरी आज दाण्या दाण्याला मोहताज झालेला आहे. शेतकरी थुकला तर पूर येते, मुतला तर सुनामी येते, एवढी ताकद शेतकऱ्याच्या मस्तक आणि मनगटात आहे. इथून पुढे आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वात या वामनरूपी सरकारला पायाखाली तुडवणारे बळी तयार करू. जय भवानी! सोयाबीनला 7,000 रुपये भाव.
या आंदोलनामुळे तब्बल 1 तास राष्ट्रीय महामार्ग बंद करण्यात आल्याने वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या.
महागाव तालुका शिवसेनेच्या वतीनं शेतकऱ्यांच्या काही मागण्यासाठी आज इथं चक्काजाम आंदोलन आम्ही करत आहोत. शांततेच्या मार्गानेच आम्ही आजपर्यंत शासनाला निवेदन दिलेत, पण कुठलीही त्यांनी दखल घेतली नाही. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही नेहमीच त्यांनी दिलेल्या आदेशाचं पालन करून आंदोलन करतो आणि शेतकऱ्याच्या हितासाठी आमचं हे काम असते, म्हणून आज इथं चक्काजाम करत आहे. मित्र, आज काय झालं, आज या तालुक्यामध्ये आपण बघतो की शेतकऱ्यांना 3 ते 4 महिने झाले खरेदीचे पैसे अजून मिळाले नाहीत, विम्या पॉलिसीचे अजून पैसे मिळाले नाहीत आणि तहसीलकडे जर आपण चौकशी केली तर ते सांगतायत की बा तुम्ही ऑनलाईन करा, लिंक करा आणि 10-10 वेळा ते शेतकरी त्या बँकमध्ये जाऊन चकरा मारून परेशान आहेत आणि प्रशासन कुठलीही दखल घ्यायला तयार नाही. म्हणून पर्यायानं आम्हाला हे आंदोलन रस्ता जाम चकाजाम करायचं काम पडत आहे आणि कदाचित 8-10 दिवसामध्ये जर त्यांनी याची दखल जर घेतली नाही तर याच्यापेक्षाही भव्य आंदोलन आम्हाला करावं लागेल, एवढंच मी बोलतो.
संजय घोगरे, महेश कामारकरसह विनोद खोंडे, विदर्भ न्यूज, महागाव.